साहेब गावचा आहे माझ्या इकडचा आणि सोलापूरचा, आणि हा सायकलने सगळ्या भारतभर फिरतोय.
खरंच लयच भारी होते जुनं पिक्चर बघितलं, लय जास्त भारी वाटतं.
मी तुषार कपूरच्या घरी आहे, मला विश्वास आहे नाही. लिटरली मी तुषार कपूरच्या घरी आहे भावांनो. तेव्हा खाली ही त्यांची योगा रेंज रोवर आहे, काही खाली रेंज रोवर आहे आणि काही खाल्ला मेन मोठा रस्ता आहे, काही मेन रोड रोड आहे. आणि हो काही आम्ही हो का आदमी खाल्लं लिफ्टनवर यांच्या घरावर मी थोडं नाचतो थोडं नाचतो या या या. अरे लय भारी वाटतंय भावांनो हे तर येणं म्हणजे अरे म्हणजे एक जितेंद्र कपूर आणि तुषार कपूरच्या घरी येऊन मला जेवण करायला भेटेल ना, सपनात पण नव्हता विचार केला, सपनात पण मी आता. जितेंद्र सर बाहेर यायच्या आधी मला जायचंय, त्यांचं पाचचं टायमिंग आहे बाहेर निघायचं, तर मला अर्धा तास आधी जायचं या. किती चालतंय या? चार वाजून छत्तीस मिनिटं. भगा दो भाई, उडा दो सब लोगों को. दुमताना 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 धुम, नैनों में सपना सपनों में सजना, सजना पे दिल आ गया, ये सजना पे दिल आ गया. हर हर महादेव मित्रांनो, मी M H forty five rider, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. सध्याला भावांनो टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल की गणेश भाऊ कुठे निघालाय. ओके, मी निघालेलो जितेंद्रजींना भेटण्यासाठी. आपल्या वक्तमधलं एक अनबेल कहाणी, अनबेल हिरो, काय त्यांची गाणे, काय तुमचं पिक्चर. रस्त्याने चालताना समधी कहाणी सांगतो, कसं कॉन्टॅक्ट लागलं, काय जुगाड लागलं व्हिडिओचं, समध्या गोष्टी रस्त्यात सांगणार आहे. आधी बुटं घालतो, नॉर्मल उशीर झालाय थोडा त्यामुळं, कारण की टायमिंग जे आहे ना ती साडेचारचं दिलेलं आहे मला आणि मी निघालो लगभग चार वाजायच्या दरम्यान. अकरा किलोमीटर जायचं आहे, पण सायकल नाही सगळं. चला पुढच्या गोष्टी पुढे सांगतो, आधी मला खाली उतरू द्या. ओके तुम्ही चला, तुम्ही नका थांबू. ओके, सकाळी अकराच्या सुमारामध्ये मला एक फोन आला आणि मला ते म्हणलं की मी सोलापूर जिल्ह्यामधला आहे आणि मी जितेंद्रजींच्या इथं मी मॅनेजर म्हणून काम करतो, तर मला तुम्हाला त्यांची भेट घडवून द्यायची या. तर मी म्हणलं चला ठीक आहे म्हणलं राव. <laughs> मला विश्वास बसला नाही आधी, तर नंतर मग त्यांना मला फोटो हे टाकलं, त्यानंतर मी म्हणलं चला ठीक आहे म्हणलं असू द्या. तर आता मी दिंडोशीमध्ये आहे, जे की गोरेगावमध्ये येते आणि मला सध्या आता जायचं या जुहू काल्या साईडला, जुहू बीच काल्या साईडला जायचं आहे. बॉलिवूड ॲक्टरला भेटतोय, म्हणजे एक आतनं ती एक वेगळी फिलिंग येते मला. तुमच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर मी आताच देऊन टाकतो. तुम्ही म्हणत असताना की गणेश भाऊ सायकल कुठे आहे, इतक्या जवळ तर तुम्ही सायकल घेऊन का नाही निघाला? तर सांगतो सायकलीचं नियोजन असं आहे का नाही, सायकल मी सकाळ सकाळ काम करण्यासाठी लावलेली आहे. लगभग मला सायकल मिळणार आहे या वीस तासानंतर ना मला सायकल भेटेल. पूर्णपणे सायकलची खोल फिटिंग करायची, तिला ऑइलिंग करायचं आहे, नंतर ब्रशनं धुवून घ्यायची सायकल पूर्णपणे, म्हणजे प्रॉपर सर्व्हिस जी असते ना ती आपल्या सायकलला पाहिजे. आपण सध्या निघालेलो कोकण भागाकडं, तर दोन दिवसामध्ये मी कोकणमध्ये जाईल. परवा दिवशी मी निघणार आहे या, काय रविवार निघतो या, आज शुक्रवार आहे, आज मी रविवारी म्हणजे परवा दिवशी मी निघणार आहे इथनं, मुंबई मुंबई सोडणार आहे. ह्या गोष्टी जरा थोडं नॉर्मल वाईट वाटतंय मला. एक सांगा, तुम्हाला पहिल्या क्वालिटीमध्ये ना आताच्या क्वालिटीमध्ये काय फरक दिसतोय का? हे बघा, बघा टेम्पर्ड ग्लास आहे ना, तुम्ही फुलल्या काचव लावला या, जिथं लेन्स असते ना लेन्सवर पहिली काच माझी फुटली होती, त्यामुळे हे नंतर दुसरी काच लावलेली आहे मी.